मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभा अधिवेशनात एक मोठी घोषणा केलेली आहे. महाराष्ट्रातील वीज ग्राहकांसाठी ही योजना जाहीर करण्यात आली असून याद्वारे लाखो वीज ग्राहकांना आता वीज बिलामधून मुक्ती मिळणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अधिवेशनात सांगितलेलं आहे. प्रधानमंत्री सौर घर योजनेच्या धर्तीवर राज्यात ही नवीन योजना सुरू करण्यात येणार आहे. तसंच शेतकऱ्यांना आता तीनशे पासष्ट दिवस वीज उपलब्ध होणार असल्याचं देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अधिवेशनात सांगितलं. नेमकं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अधिवेशनात वीज बिल मुक्तीची कोणती घोषणा केली आणि ही वीज बिल मुक्ती कशी होईल जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभा अधिवेशनात सांगितलं की नवीन वीज धोरणाअंतर्गत स्मार्ट मीटर बसवणाऱ्या ग्राहकांना आणि जे दिवसा वीज वापरतील त्यांना वीज दरामध्ये दहा टक्के सवलत दिली जाणार आहे. हे ग्राहक आपल्या विजेच्या वापरावर अधिक चांगल्या पद्धतीने नियंत्रण ठेवू शकतील आणि यामुळे राज्याच्या ऊर्जा बचतीला मोठा हातभार होईल. याद्वारे जी वीज आपल्याला आठ रुपयांना पडत होती ती आता केवळ तीन रुपयांना मिळणार आहे. याचाच अर्थ की एका युनिट मागं पाच रुपये आपण बच बचत करू शकतो, म्हणजेच जवळपास सत्तर टक्के ग्राहकांना याचा फायदा होणार असल्याचं सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या भाषणात सांगितलेलं आहे. राज्यातील सत्तर टक्के ग्राहक हे शून्य ते शंभर युनिटपर्यंत वीज वापरणारे आहेत. सरकारच्या नव्या योजनेनुसार या ग्राहकांना सौर ऊर्जा प्र प्रकल्पाअंतर्गत वीज मोफत मिळणार आहे. सोलर पॅनल बसवण्यासाठी सरकार अनुदान देण्यात येणार आहे. त्यामुळे दीड कोटी ग्राहकांना वीज बिलाचा भार सहन करावा लागणार नाही. तसंच राज्यातील शेतकऱ्यांसाठी देखील देवेंद्र फडणवीस यांनी मोठी घोषणा केलेली आहे आणि ही घोषणा आहे बळीराजा मोफत वीज योजना. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अधिवेशनात शेतकऱ्यांसाठी जाहीर केलेल्या बळीराजा मोफत वीज योजनेच्या माध्यमातून राज्यातील शेतकऱ्यांना या योजनेचा मोठा दिलासा मिळणार आहे. मुख्यमंत्री म्हणाले की राज्यात बळीराजा मोफत वीज योजना लागू करण्यात आली असून याचा फायदा पंचेचाळीस लाख कृषी पंपधारकांना होणार आहे. या योजनेसाठी सरकारने चौदा हजार कोटी रुपये तरतूद केलेली असून यामध्ये सरकारच्या सबसिडीची पाच हजार पाचशे कोटींची बचत होणार आहे आणि एकूण वीज खरेदी खर्चात तब्बल दहा हजार कोटी रुपयांची देखील बचत या माध्यमातून होणार आहे. मुख्यमंत्री कृषी वाहिनी प्र प्रकल्पांतर्गत सुद्धा दोन हजार सव्वीस पर्यंत शेतकऱ्यांना संपूर्ण सौर ऊर्जेवर आधारित वीज पुरवठा केला जाणार आहे. यामुळे शेतकऱ्यांना आता तीनशे पासष्ट दिवस वीज उपलब्ध होणार असून विजेच्या किमतीत मोठी कपात देखील होईल. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.